गजा मारणेला 3 दिवसात अटक होऊ शकते, मग कृष्णा आंधळेला 3 महिन्यात अटक का होत नाही? भाजप मंत्र्याच्या जवळच्या व्यक्तीसोबत हाणामारी झाली म्हणून गजा मारणेला pune पोलीस 3 दिवसात अटक करतात, पण भाजप सरपंचाचा अमानुषपणे खून करणाऱ्या कृष्णा आंधळेला बीड पोलीस 3 महिन्यात देखील अटक करू शकले नाहीत. तपास कमी पडतोय की इच्छा? Maharashtra त 2 गुन्हे घडतात. एकात एका तरुणाला मारहाण केली जाते, तर दुसऱ्यात एका तरुण सरपंचाला 56 जखमा देऊन अमानुष पद्धतीनं त्याची हत्या करण्यात येते. यात एक फरक म्हणजे यातील एक घटना सत्ताधारी नेत्याच्या जवळच्या माणसासोबत घडते आणि दुसरी एका सामान्य सरपंचासोबत. परिणामी सत्ताधारी नेत्याच्या रिलेटेड केस 3 ते 4 दिवसात सुटते, दुसरी सामान्य सरपंचाची केस 3 महिन्यानंतरही सुटत नाही. ज्याचं कारण आहे Maharashtra तील पोलीस प्रशासनाच्या कामाची तफावत. एकीकडे कोणतेही आंदोलने, कोणत्याही मागण्या न करता पुण्याच्या भाजप नेते Muralidhar Mohol यांच्या कार्यालयातील व्यक्तीला मारहाण करणाऱ्या gaja marane टोळीतील आरोपीला केवळ 2 दिवसात शोधून त्याची धिंड काढली जाते. त्यानंतर त्यांच्यावर MCOCA अंतर्गत कठोर कारवाई केली जाते. तिथेच दुसरीकडे अनेक आंदोलने करून, अनेक मागण्या करूनही बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्येला 3 महिने उलटून गेले असतानाही अद्याप सर्व आरोपींना अटक झालेली नाहीये आणि मुख्य आरोपींवर अजूनही कठोर कलमे लागू करण्यात आलेली नाहीये. त्यामुळे Maharashtra त खरंच पोलीस प्रशासन एकाला एक न्याय आणि दुसऱ्याला वेगळा असं करतेय का, असा सवाल का उपस्थित होतोय तेच पाहूयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रुती, तुम्ही पाहतात maharashtra katta. शिवजयंतीच्या दिवशी गजा मारणेच्या टोळीतील काही पोरं Muralidhar Mohol यांच्यासाठी काम करणाऱ्या देवेंद्र जोग यांना मारहाण करतात. या विरुद्ध पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली जाते. त्यानंतर pune पोलीस आयुक्त अमितेश कुमार आणि त्यांच्या टीमने gaja marane टोळीच्या गुंडांवर तत्काळ कारवाई करत त्यांची धिंड काढली आणि त्यांच्यावर MCOCA अंतर्गत कठोर गुन्हे दाखल केले. खासदारांच्या माणसाला, याहीपेक्षा जास्त म्हणजे सत्तेत असणाऱ्या केंद्रीय मंत्र्याच्या माणसाला मारहाण झाल्याच्या या प्रकरणात पोलिसांनी तत्परता दाखवत कडक कारवाई केली आहे. त्यामुळे गुंड प्रवृत्तीच्या लोकांमध्ये दहशत निर्माण झाली. पण बीडच्या Santosh Deshmukh हत्या प्रकरणात मात्र फक्त दिरंगाई पाहायला मिळते. बीड जिल्ह्यातील मत्सजोग गावचे सरपंच संतोष पंडितराव देशमुख यांचं 9 डिसेंबर 2024 रोजी अपहरण करण्यात आलं आणि त्यानंतर त्यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती. Santosh Deshmukh यांच्या शवविच्छेदनाच्या अहवालात त्यांच्या अंगावर 56 जखमा आढळून आल्या होत्या आणि क्रूर मारहाणीत त्यांचा मृत्यू झाल्याचं स्पष्ट झालं. त्यांच्या हत्येनंतर केज आणि मत्साजोग या ठिकाणी आंदोलन करण्यात आली. न्याय मागण्यासाठी देशमुख कुटुंबियासह मत्साजोगचे ग्रामस्थ रस्त्यावर उतरून लढा देत आहेत. 12वीचा अभ्यास सोडून देशमुखांची लेक आपल्या वडिलांना न्याय मिळवून देण्यासाठी लढते. मात्र तिचा संघर्ष, देशमुख कुटुंबियांचा आक्रोश ग्रामस्थांची मागणी याला शून्य किंमत देत अजूनही ना सर्व आरोपी गजाआड झाले, ना त्यांना अटक करण्यात आली आहे, ना आरोपींवर योग्य कलमांतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले. कारवाईच्या नावाखाली काही आरोपी गजाआड करण्यात आले, त्यांची कोठडी घेतली आहे. कोठडी संपली की परत मुदत वाढवून कोठडी घेण्यात येते, पण या दरम्यान केसला दिशा देणारा कोणताही मोठा खुलासा या आरोपींनी केला नाहीये, ना त्यांच्याकडून हवी तशी माहिती मिळते. तिथंच दुसरीकडे तुरुंगात असलेल्या आरोपींना विशेष सवलती मिळत असल्याचे अनेक आरोप होत आहेत. त्यामुळे अटक केलेल्या आरोपींची चौकशी सुरू आहे का फक्त लोकांना पोलिसांनी काहीतरी कारवाई केली आहे हे दाखवायला नावापुरतं त्यांना अटक करण्यात आली आहे असा सवाल उपस्थित होतोय. 3 महिने उलटून देखील पोलिसांना कोणतेही सबळ पुरावे मिळालेले नाहीयेत. आरोपींची कोठडी मिळून महिन्याच्या वर काळ उलटला, पण त्यांच्याकडून कोणतीही माहिती पोलिसांना मिळालेली नाहीये. सरकारकडे आणि राज्याच्या गृहमंत्र्यांकडे वारंवार मागणी केली जात असतानाही अद्याप ठोस कारवाई दिसत नाहीये. कारवाईच्या निगडीत प्रत्येक प्रश्नाचं फक्त नकारात्मक उत्तर मिळतंय. अशातच Santosh Deshmukh हत्या प्रकरणातील आरोपींना पोलिसांचा अप्रत्यक्ष पाठिंबा असल्याच्या चर्चा आहेत, ज्या सरकारच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करतायत. एका प्रकरणात अवघ्या 2-4 दिवसात कठोर कारवाई केली जाते, तर दुसऱ्या प्रकरणात 3 महिने उलटूनही आरोपी मोकाट फिरतायत. अटकेत असलेले आरोपी कोठडीत मजा मारतायत. त्यामुळे सत्ताधाऱ्यांच्या जवळच्या लोकांना न्याय वेगाने मिळतो, तर सामान्य लोकांसाठी अन्याय सहन करण्याशिवाय पर्याय उरत नाही असं दिसून येत आहे. त्यामुळे Maharashtra तील पोलीस प्रशासन दुटप्पी वागतंय का असा प्रश्न निर्माण होतो. Maharashtra तील सामान्य नागरिकांना एक न्यायसंगत आणि पारदर्शक न्यायव्यवस्थेची अपेक्षा आहे, मात्र Santosh Deshmukh यांच्या कुटुंबियांना अद्याप न्याय मिळालेला नाही आणि त्यांची न्याय मिळवण्यासाठीची लढाई अविरत सुरू आहे. सरकारने आणि प्रशासनाने या तातडीनं लक्ष घालून त्वरित न्याय द्यावा अशी जनतेची मागणी आहे, पण सामान्य जनतेच्या मागणीला मातीमोल किंमत देखील मिळत नाहीये. पोलिसांना मिळाले नसले तरीही इतरांना या प्रकरणातील आरोपींच्या विरोधात अनेक पुरावे मिळालेत. ते पुरावे सरकारकडे काही व्यक्तींनी सादर देखील केलेत, तरीही त्यावरती राज्याचे गृहमंत्री आणि महायुती सरकार ब्र सुद्धा काढत नाहीये. उलट सर्व मंत्री आरोपींना पोसत आहे अशा चर्चा सुरू आहेत. त्यामुळे Maharashtra ची न्यायव्यवस्था दुटप्पी आहे हे प्रकर्षाने दिसून येत आहे. शिवाय तानाजी सावंत यांच्या मुलाच्या कथित अपहरणाच्या केसेस हा संशय अजूनच बळावतात. तर यावर तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.